सरकारी अनुदान, पेन्शन थांबणार. 1 एप्रिल 2026 पासून नवे बँकिंग नियम लागू. निष्क्रिय खाती थेट बंद होणार. कोणतीही नोटीस नाही, एकदम डीॲक्टिव्ह. लॉकरमधलं सोनं हरवलं तर तुम्हाला एक सुद्धा पैसा भेटणार नाही. 3 महिन्यात एकदा UPI, ATM किंवा नेट बँकिंग वापरा. मिनिमम बॅलन्स ठेवा, नाहीतर भरावा लागणार दंड. RBIच्या अधिकृत सूचनेनुसार जुन्या खात्यांवर कठोर कारवाई. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. 1 एप्रिल 2026 पासून बँकिंगचे सगळे नियम बदलणार आहेत. त्याबद्दलची सगळी डिटेल माहिती RBI कडून देण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा, कारण नवीन नियमाबद्दल या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल माहिती देण्यात आलेली आहे. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो थेट तुमच्या खिशाशी जोडलेला आहे. RBIचे काही नवे नियम जे प्रत्येक शेतकऱ्यांनी जाणून घेतले पाहिजेत, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आजच्या काळात शेतकरी फक्त शेतीपुरते मर्यादित राहिलेले नाहीत. कोणी पीक कर्ज घेतलं आहे, तर कोणी खात्यावर सरकारी अनुदान घेतलेलं आहे, तर कोणी पीक विमा किंवा पेन्शन योजनांचा लाभ घेतोय. पण मित्रांनो, हे सगळं व्यवस्थित मिळवण्यासाठी तुमचं बँक खातं सक्रिय असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला असणं सुद्धा गरजेचं आहे आणि नवे नियम समजून घेणं तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे, कारण नियम न कळाल्याने अनेक वेळा शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागतं. कधी खातं बंद होतं, कधी लाभ अडकतो, तर कधी बँकेचे नवे नियम माहीत नसल्याने पैसा सुद्धा थांबतो. मग ते पीक कर्ज असो की पेन्शन योजना असो किंवा कर्जमाफी, प्रत्येक गोष्ट बँकेशी जोडलेली आहे. म्हणून आज आपण सविस्तर पाहणार आहोत की RBIने नुकतेच कोणते नवे बदल केले आहेत, हे बदल कधीपासून लागू होणार आहेत आणि या सर्व गोष्टींचा थेट फायदा तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना कसा होईल. आजचा व्हिडिओ फक्त माहितीपूर्ण नाही, तर तो तुमचं आर्थिक जीवन अधिक सुरक्षित आणि सोपं बनवणार आहे. म्हणून शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण एक छोटीशी चूक आणि सरकारी लाभ तुमच्या हातातून जाऊ शकतो. या व्हिडिओच्या शेवटी काही महत्त्वाच्या सूचना सांगणार आहे, ज्या प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या खात्याबद्दल पाळायलाच हव्यात. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. RBIचे जे नवे नियम आहेत आणि त्यांचा शेतकरी बांधवांवर कोणता परिणाम होणार आहे, याच्याबद्दलची आपण आता संपूर्ण माहिती घेऊया. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय खास आहे, कारण आज आपण एक अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी प्रत्येक माणसाशी जोडली गेलेली आहे. तुम्ही पुरुष असाल किंवा महिला असाल, विद्यार्थी असाल किंवा घरात काम करणारे असाल, पण विशेष करून हे त्या लोकांसाठी खूप महत्वाचं आहे जे गावात राहतात आणि ज्यांना बँकिंग किंवा सरकारी नियमांची नीट माहिती नसते. आता बघा, आपल्याकडे सगळ्यांकडे बँक खातं असतं, पण त्या खात्याशी संबंधित काही नियम, काही सूचना अशा असतात की त्या आपल्याला वेळेवर समजल्या नाहीत तर आपलं नुकसान होतं. काही वेळा सरकारी योजना मिळत नाही, काही वेळा खात्यात येणारा लाभ थांबतो आणि भविष्यात मिळणाऱ्या सुविधा हातातून निसटतात. म्हणून आजचा व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा, कारण मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या प्रत्येक खातेदाराला माहीत असायलाच हव्यात. या गोष्टी जर वेळेत समजल्या तर तुमचं नुकसान थांबेल आणि तुम्हाला सहज सरकारी लाभ मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी समजून घेऊया ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे नेमकी काय गोष्ट आहे आणि ती आपल्या दैनंदिन बँकिंग जीवनाशी कशी जोडलेली आहे. आता बघा, आपण अनेकदा टीव्हीवर किंवा वर्तमानपत्रात ऐकतो की RBIने नवीन नियम जारी केले, RBIने व्याजदर बदलले, तेव्हा आपल्या मनात लगेच प्रश्न येतो, आपलं खातं तर RBI मध्ये नाही, मग याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे? पण खरी गोष्ट अशी आहे की RBIचं कामच असतं भारतातील सर्व बँकांवर नियंत्रण ठेवणं. म्हणजेच तुम्ही SBI मध्ये खाते ठेवा, PNB, Union Bank of India, Bank of India, UCO bank किंवा ॲक्सिस बँकमध्ये खाते ठेवा किंवा एखाद्या खाजगी बँकेत जसं की HDFC bank किंवा ॲक्सिस बँक सारख्या खाजगी बँकेमध्ये तुमचं खातं असेल, सगळ्यांवर RBIचे नियम लागू होतात. RBI जे मार्गदर्शन देते ते प्रत्येक बँकेला पाळणं आवश्यक असतं आणि जर एखादी बँक या नियमांकडे दुर्लक्ष करत असेल तर तिच्यावर दंड आकारला जाऊ शकतो किंवा कडक कारवाई सुद्धा होऊ शकते. म्हणून मित्रांनो, RBIचे नियम समजून घेणं केवळ बँक कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर आपल्यासारख्या सामान्य ग्राहकांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. कारण शेवटी त्या नियमांमुळेच आपल्या खात्यावर, कर्जावर, व्याजदरावर किंवा व्यवहारांवर थेट परिणाम होतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, RBI ही सामान्य लोकांची बँक नाही. आपण तिथे खाते उघडू शकत नाही, कारण ही बँक म्हणजे बँकांची बँक आहे, देशातील सर्व बँकांना मार्गदर्शन करणारी आणि नियंत्रण ठेवणारी केंद्रीय बँक. मित्रांनो, नियमांवर जाण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही सध्या हा व्हिडिओ कुठून पाहत असाल हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशा माहितीपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. आता बघा, एक मोठं अपडेट आलं आहे जे प्रत्येक बँक खातेदाराने लक्षात ठेवायलाच पाहिजे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने काही नवे नियम जारी केले आहेत आणि हे नियम 1 एप्रिल 2026 पासून लागू होणार आहेत. या नवीन नियमानुसार RBIचं लक्ष अशा खात्यांवर आहे जी बँकांमध्ये तर आहेत पण वापरली जात नाही. तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. RBIने स्पष्टपणे सांगितलं आहे की निष्क्रिय किंवा वापरात नसलेल्या खात्यांवर आता कारवाई होणार आहे. या खात्यांना तीन गटांमध्ये विभागलं गेलेलं आहे. पहिला गट, ज्या खात्यांमध्ये एक वर्षभर कोणताही व्यवहार झालेला नाही, ना पैसे जमा ना पैसे काढणं. दुसरा गट आहे ज्या खात्यांमध्ये सलग 2 वर्षे काहीही हालचाल नाही आणि तिसरा गट म्हणजे शून्य शिल्लक असलेली खाती, म्हणजे ज्या खात्यांमध्ये कोणताही पैसा नाही, जी बहुतेक वेळा लोक उघडतात पण नंतर विसरून जातात. आता विचार करा, जर तुमच्याकडे अशा प्रकारची 2-3 खाती असतील आणि तुम्ही त्यांचा वर्षानुवर्षे काही उपयोग केलेला नसेल तर ती खाती आता आपोआप बंद होऊ शकतात. त्यामुळे वेळ न घालवता तुमच्याकडील निष्क्रिय खाती लगेच तपासा आणि त्यात एक व्यवहार करून ती सक्रिय ठेवा.
नाहीतर नंतर अडचण तयार होऊ शकते. आता बघा, काही लोकांच्या खात्यांमध्ये थोडीफार रक्कम असते, पण तरी सुद्धा ते खाते वापरत नसतात. अशा खात्यांना सुद्धा निष्क्रिय म्हणून बंद केलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही माझा सल्ला ऐका, तुमच्या सर्व बँक खात्यांची एक छोटी यादी तयार करून ठेवा. ज्या खात्यांचा काही उपयोग नाही ती बंद करून टाका आणि ज्या खात्यांचा वापर कमी होतो त्यात कधीतरी छोटे छोटे व्यवहार करत राहा. त्यामुळे तुमचं खातं सक्रिय राहील आणि नंतर कोणत्याही अडचणीला तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. आता पुढचा महत्त्वाचा नियम बँक लॉकरशी संबंधित आहे. आपल्याकडील अनेक लोक आपल्या दागदागिने, सोनं, चांदी, महत्वाची कागदपत्र आणि इतर मौल्यवान वस्तू लॉकरमध्ये ठेवतात. पण तुम्हाला माहीत आहे का, आता RBIने याबद्दल सुद्धा एक नवीन नियम जारी केलेला आहे. जर कधी बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलेल्या वस्तू चोरीला गेल्या, हरवल्या किंवा नुकसान झालं तर त्या वस्तूंसाठी बँक जबाबदार असेल आणि त्या बदल्यात ग्राहकाला भरपाई देण्यात येईल. RBIच्या मार्गदर्शक तत्वानुसार बँक ग्राहकाला भरपाई म्हणून वार्षिक लॉकर शुल्काच्या 100 पटापर्यंत रक्कम RBIच्या मार्गदर्शक तत्वानुसार बँक ग्राहकाला भरपाई म्हणून वार्षिक लॉकर शुल्काच्या 100 पटापर्यंत रक्कम देऊ शकते. आता उदाहरणच घ्यायचं झालं, जर तुमचं वार्षिक शुल्क 3000 रुपये असेल तर नुकसान झाल्यास तुम्हाला 3 लाखांपर्यंत भरपाई मिळू शकते. त्यामुळे जेव्हा तुम्ही लॉकर घेत असाल तेव्हा बँकेकडून त्याचं लिखित नियमपत्र जरूर घ्या आणि जर कोणतीही समस्या आली तर तुम्ही लगेच तक्रार नोंदवा, कंप्लेंट करा, कारण आता तुमच्या वस्तूचं प्रोटेक्शन ही बँकेची जबाबदारी आहे. तर मित्रांनो, हे झालं लॉकर संदर्भातलं अपडेट. पण एवढंच नाही, यानंतर आणखी एक मोठा बदल लागू झाला आहे, तो म्हणजे प्रत्येक खातेदारासाठी जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता बघा, RBIने आणखी एक महत्त्वाचा आणि लोकांसाठी अत्यंत उपयोगी बदल केला. आधी काय होत होतं की तुम्ही जेव्हा नवीन खातं उघडायचे तेव्हा फक्त एका नॉमिनीचं नाव देता यायचं, पण आता परिस्थिती बदललेली आहे. नोव्हेंबर 2025 पासून लागू झालेल्या नवीन नियमानुसार एका खात्यात जास्तीत जास्त 4 नॉमिनी जोडता येणार आहेत. म्हणजेच तुमच्या कुटुंबातील 4 सदस्यांना तुम्ही तुमच्या खात्याचे हकदार म्हणून नोंदवू शकता. यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक नॉमिनीचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि ईमेल ID बँकेच्या रेकॉर्डमध्ये नोंदवला जाईल. यामुळे जर कधी खातेदारास काही अनपेक्षित घडलं तर बँकेला योग्य व्यक्तीपर्यंत पैसे पोहोचवणं सोपं जाईल. RBIने हे पाऊल का उचललंय हे जाणून घ्या. सध्या बँकांमध्ये कोट्यवधी रुपये अशा खात्यांमध्ये पडून आहेत ज्यांचे कोणीही दावे केलेले नाहीत. म्हणजेच खातेदाराचा मृत्यू झाल्यानंतर वारसदारांना माहीत नसते की खाते कुठे आहे आणि ती रक्कम तशीच अडकून राहते. म्हणूनच 4 नॉमिनीचा पर्याय सर्व कुटुंबासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. आता नवा नियम असंही सांगतो की जर खातेदाराचं निधन झालं आणि नॉमिनीने दावा दाखल केला तर बँकेला 15 दिवसांच्या आत ते प्रकरण निकाली काढून रक्कम नॉमिनीला द्यावी लागेल.
यामुळे तुमच्या आईवडिलांना, पत्नीला किंवा मुलांना पैसे मिळवण्यासाठी आता वर्षानुवर्षे बँकेचे फेरे मारावे लागणार नाही. तर मित्रांनो, हा बदल खरंच लोकांसाठी अतिशय दिलासा देणार आहे. एवढंच नाही, RBIने कर्जाशी म्हणजे लोनशी संबंधित सुद्धा नियमांमध्ये अतिशय मोठे बदल केले आहेत. आता बघा, त्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊया. कर्ज घेतलेल्या लोकांसाठी RBIने आणखी एक चांगली बातमी आणली. आपल्यापैकी अनेक जण असं करतात की कर्ज घेतल्यानंतर काही वर्षांनी थोडे पैसे हातात आले की ते लोन आधीच फेडून टाकतात. पण त्यावेळी बँका प्रीपेमेंट चार्ज म्हणजेच दंड आकारतात. वेळेआधी पैसे फेडायचं आणि त्यावरही दंड द्यायचा. पण आता RBI म्हणतंय बस झालं, हे अन्यायकारक शुल्क. जर ग्राहकाने आपलं संपूर्ण उर्वरित कर्ज वेळेआधी फेडलं तर त्यावर कोणताही दंड आकारू नये. हा प्रस्ताव सध्या चर्चेत आहे आणि 2026 पासून लागू होण्याची शक्यता सुद्धा आहे. RBIने यावर सार्वजनिक मतं सुद्धा मागवलेली आहेत आणि जर हा नियम प्रत्यक्षात लागू झाला तर लोकांना मोठा दिलासा मिळेल. यानंतर कोणीही अचानक आलेल्या पैशाने आपलं कर्ज सहज फेडू शकेल, बँकेच्या मनमानी शुल्काशिवाय. म्हणजेच कर्जमुक्त होणं आता अधिक सोपं आणि परवडणारं होणार आहे. आता बघा, फक्त कर्जधारकच नाही तर ज्येष्ठ नागरिकांसाठीही RBIने काही उत्तम सुविधा प्रस्तावित केलेल्या आहेत. विशेषतः 70 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी बँकिंग सोपं करण्यावर भर दिला जातोय. यापुढे ज्येष्ठांना बँकेत तासन तास रांगेत उभं राहावं लागणार नाही. बँका त्यांच्या सोयीसाठी होम सर्व्हिस किंवा मोबाईल बँकिंग सेवा देऊ शकतील. यामध्ये बँकेचे कर्मचारी थेट घरी जाऊन पेन्शन जमा करणे, पैसे काढणे आणि आवश्यक कागदपत्रांवर स्वाक्षरी घेणे अशा सुविधा देतील. म्हणजेच ज्येष्ठांना आता त्यांच्या दारातच बँक सेवा भेटणार आहे. हा बदल सुद्धा 2026 पासून टप्प्याटप्प्याने लागू होणार आहे आणि लाखो निवृत्त लोकांसाठी हा खरोखरच मोठा दिलासा ठरणार आहे. आणि मित्रांनो, पुढचा मुद्दा थोडा वेगळा पण अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे चलन नोटांबद्दलचा एक सर्वसामान्य गैरसमज. चला तर मग आता याबद्दल आपण सविस्तर समजून घेऊया. आता बघा, सध्या सोशल मीडियावर आणि गावागावात एक अफवा खूप पसरते आहे की 500 रुपयांच्या नोटा बंद होणार किंवा नवीन नोटा येणार आहेत. काही लोक तर असंही म्हणतात की जुन्या 1, 2 आणि 5च्या छोट्या नोटा आता सध्या चालणार नाहीत. पण खरं सांगायचं तर या सगळ्या केवळ अफवा आहेत. RBIने स्वतः स्पष्ट केलं आहे की सध्या 500 रुपयाच्या नोटा पूर्णपणे वैध आहेत आणि त्या बंद करण्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्याच पद्धतीने जुन्या नोटा देखील तेव्हाच अवैध ठरतात जेव्हा RBI अधिकृतरित्या आदेश जारी करतो. तोपर्यंत त्या नोटा वापरण्यात कोणतीही अडचण नाही. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. बँकिंग आणि चलनाशी संबंधित खरी माहिती नेहमी RBIच्या अधिकृत वेबसाईटवरूनच घ्या, कारण तीच सर्वात विश्वसनीय आणि अधिकृत माहितीचा स्रोत आहे. आता पुढचं ऐका. RBIने ATM संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललं. अनेकदा असं होतं की तुम्ही ATM मधून पैसे काढायला जाता आणि सगळ्या नोटा म्हणजे 500 रुपये असतील त्या तुम्हाला भेटतात.
पण छोट्या व्यवहारांसाठी 100, 200 आणि 50च्या नोटा भेटत नाही. आता ही समस्या संपवण्यासाठी RBIने बँकांना स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत. प्रत्येक ATM मध्ये किमान 75% छोट्या नोटा ठेवणं अनिवार्य आहे. त्यामुळे दैनंदिन खरेदी, बाजारात पैसे देणे किंवा छोट्या व्यवहारांमध्ये याची सोय होईल. आणि हो, अत्यंत गंभीर आणि काळाची गरज असलेला मुद्दा म्हणजे ऑनलाईन फसवणूक. आजकाल लोकांच्या खात्यातून पैसे फोन कॉल, मेसेज किंवा एखाद्या लिंकवर क्लिक केल्यावर गायब होतात. ही आता नवीन गोष्ट राहिलेली नाही, पण धोका मात्र वाढतोय. म्हणूनच RBIने याबद्दल कडक भूमिका घेतली आणि बँकांना ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी नवीन नियम आणि तंत्रज्ञान वापरण्याचे निर्देश दिले. तर मित्रांनो, हे सर्व बदल आणि सूचना तुमच्यासाठीच आहेत, ज्यामुळे तुमचं आर्थिक आयुष्य सुरक्षित, सोपं आणि विश्वासार्ह बनेल. आता बघा, जर कधी तुमच्या बँक खात्यातून पैसे गायब झाले तर ते ऑनलाईन फसवणुकीमुळे असो किंवा एखाद्या चुकीच्या व्यवहारामुळे असो किंवा कोणी फसवून पैसे काढले असतील तर घाबरायचं नाही, पण तात्काळ कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वात पहिलं पाऊल म्हणजे 3 दिवसांच्या आत तुमच्या बँकेला या घटनेबद्दल कळवा. आणि लक्षात ठेवा, फक्त बोलून सांगून काही होणार नाही. तक्रार नेहमी लिखित स्वरूपातच द्यायची. तुम्ही बँकेत जाऊन अर्ज देऊ शकता किंवा तुमच्या बँकेच्या अधिकृत ईमेल किंवा ग्राहक सेवा पोर्टलवरून तक्रार पाठवू शकता. एक महत्वाची गोष्ट, अर्जाची दोन प्रत बनवा. एक बँकेत जमा करा आणि दुसऱ्यावर बँकेचा शिक्का आणि तारीख घेऊन ती प्रत स्वतःकडे ठेवा. ही प्रत पुढे तुम्हाला पुरावा म्हणून उपयोगी पडेल. याशिवाय जर हा प्रकार सायबर गुन्ह्याशी संबंधित असेल, म्हणजे mobile link, OTP, UPI fraud, तर लगेचच 1930 या राष्ट्रीय हेल्पलाईन नंबरवर फोन करा. तिथे तुमची तक्रार नोंदवली जाईल आणि पुढे काय करायचं याबद्दल तुम्हाला स्पष्ट मार्गदर्शन दिलं जाईल. वेळ न घालवता ही पावलं उचलणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जितक्या लवकर कारवाई होईल तितक्या लवकर तुमचे पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. RBI आणि सरकारचा या सगळ्यांमागचा हेतू अगदी स्पष्ट आहे, सामान्य नागरिकांचं बँकिंग अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि लोकाभिमुख बनवणं. विशेषतः गावांमध्ये जिथे माहितीचा अभाव असतो तिथल्या लोकांनी हे नियम नक्की जाणून घ्यायला पाहिजे, कारण माहीत असणं म्हणजे सुरक्षा. तर मित्रांनो, जर आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा या नवीन नियमामुळे तुम्हाला काय वाटतं, खरंच लोकांना याचा फायदा होईल का? पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या आणि जागरूक राहा.